महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील चेंदवण या गावी आपण जर आलात तर आपल्याला पाहायला मिळते 800 वर्षाहून जास्त प्राचीन असे मंदिर आणि हे मंदिर आहे श्री देव पाताळेश्वर चेंदवण. हे मंदिर हेमाडपंथी शैलीने बांधलेले असे हे मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर फारच सुंदर आहे, शांत आहे आणि इथे आल्यावर मन प्रसन्न होते. आपण जर इथे आला तर आपल्याला या मंदिरात एक सुंदर असं चित्र, शिवशक्ती यांचे सुंदर चित्र पाहायला मिळते. हे चित्र रेखाटले आहे चित्रकार BL Mestri.
Kartiki एकादशीला या मंदिरातून श्रीदेव पाताळेश्वर यांची पालखी निघते आणि ही पालखी चेंदवण गावच्या सड्यावरील श्रीदेवी माऊली मंदिर येथे जाते. तेथे पोचल्यानंतर तिथे तुळशी विवाह संपन्न होतो. या मंदिरात आपल्याला वेगवेगळ्या देवतांचे पाषाणरूपी दर्शन होते. त्याचबरोबर मुख्य गाभाऱ्यात श्रीदेव पाताळेश्वर यांचे लिंग स्वरूपात दर्शन होते. मुख्य गाभाऱ्याच्या मागे एक भले मोठे वारूळ आहे आणि ह्या वारुळाची पण पूजा केली जाते. तसे हे श्रीदेव पाताळेश्वर मंदिर एक जागृत देवस्थान आहे. त्याचबरोबर या देवस्थानच्या भोवती इतरही देवस्थाने आहेत, जसे की श्रीदेव रवळनाथ आणि त्याचबरोबर चेंदवण गावची कुलदेवता श्रीदेवी सातेरी, श्रीदेव भूतनाथ, श्रीदेव महापुरुष आणि त्याचबरोबर श्रीदेवी भावई.
श्रीदेवी सातेरी मंदिराचे काम चालू होते आणि त्या दरम्यान या श्रीदेवी सातेरीचे एक प्राचीन असे पाषाण, एक शिल्प या मंदिराच्या बाहेर ठेवण्यात आलेले होते आणि ते कोणीतरी ते प्राचीन शिल्प उचललेले आहे आणि घेऊन गेलेले आहे. त्यामुळे ज्याने कोणी ते घेऊन गेले आहे त्याने ते पुन्हा आणून मंदिराच्या आवारात ठेवावे.